नमस्कार मित्रांनो, मी गणेश, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये N S K Traventure. आपण आपल्या चॅनलवरती नेहमी भटकत असतो आणि आज मी आलो आहे पूर्णगडला. पूर्णगडला फिरण्यासाठी नव्हतो आलो, इथे ऑफिसचं काम होतं त्यासाठी आलो होतो. पण आत्ता वाजलेत साडेनऊ दहा आणि इव्हेंट चालू होणार आहे साडे अकरा वाजता, तर टाईम होता, त्यामुळे म्हटलं की इथे जवळच किल्ला आहे आणि एक छान चांगली मंदिर आहेत, सो ते पाहून यावी म्हणून आम्ही आलो होतो. हा होता माझ्यासोबत, तुझं नाव काय?
ओंकार.
ओमकार. ओमकार माझ्यासोबत आला आहे, तो मला किल्ला दाखवणार आहे. मी आधी बघितला आहे किल्ला, पण आता वेळ आहे तर परत एक्सप्लोअर करूया, कारण मी मागच्या वेळेला जे शूट केलं होतं ते माझ्याकडून गेलं, डिलीट झालं. सो परत आज मी तुम्हाला किल्ला दाखवतो आहे आणि आता मी जिथे उभं आहे ना ते तुम्हाला दाखवतो. सो आता मी ते मागे मंदिर पाहिलं आणि आता मी किल्ल्याकडे जाणार आहे. ही जी वाट दाखवली मी तुम्हाला आत्ता, ही इथे रिक्षा उभी आहे, तिथून सरळ जायचं आहे. हा मला घेऊन जाणार आहे आणि आम्ही किल्ला एक्सप्लोअर करणार आहे. तर आता कशी वाट आहे, कसं आहे ते मी तुम्हाला दाखवतो, माझ्यासोबत चला तुम्ही पण बघायला. चलो, यूट्यूबचे व्हिडिओ बनवतो,
नाव आहे.
तुला सांगतो नंतर, लिहून देतो. हे बघा माकड गेलं. मी जेव्हा मागच्या वेळेला आलो होतो ना तेव्हा इथं हे होतं, काय म्हणतात त्याला, उन्हाळा होता, हे सगळं सुकलेलं, एवढं हिरवं नव्हतं. पाऊस कधी बंद झाला रे तुमच्याकडे?
परवा.
परवा. तोपर्यंत पडतच होता का?
हा.
ह्या चिराविटांच्या पायऱ्या वरतीपर्यंत आहेत. मित्रांनो, कोकण म्हणजे एकदम आपल्या काळजाचा विषय आहे, त्यामुळे इथं जेवढ्या वेळा येणार तेवढं कमीच आहे. इथली घरं दाखवतो तुम्हाला. ही घरं छोटी छोटी कौलांची, चिराविटांची, आणि खूप गर्द झाडी आहेत. ॲक्च्युली हे लोक जंगलात राहतात, आपण सिमेंटच्या जंगलात राहतो. इथून एक वाट होती आणि हा आलाय वरती किल्ला दिसतोय, थोडासा दिसतोय बघा ना. इथे पण घरं आहेत, हे बघा, हे दाखवतो आता. गोठा वगैरे आहे छोटासा. जस्ट काही दिवस झाले पाऊस बंद झालाय, पूर्ण उघडलाय आणि कडक ऊन पडलं एवढं की घामाच्या धारा लागल्यात आता. इथं वरती हनुमानाचं मंदिर आहे ना रे, हे हनुमानाचं मंदिर आहे ना, आठवतंय मला थोडंफार.
कुठे?
जस्ट किल्ल्याचा एंट्रन्स आलाय. हा आहे समोर किल्ला पूर्णगड. तर ॲक्च्युली मी डायरेक्ट सुरू केला व्हिडिओ की परत कधी येणं होईल न होईल, त्यामुळे त्यामुळे मी याची काहीच माहिती घेतली नाही आहे. सो मी तुम्हाला नुसता किल्ला दाखवणार आहे, त्याचा इतिहास तुम्हीच बघा, कारण मी त्याची काही नॉलेज घेतलं नाही आहे. हा इथून आहे हा मोठा बुरुज आणि इथे हनुमानाचं मंदिर. उघडते का? वाव, किती सुंदर मूर्ती आहे. तर हे आहे हनु हनुमानाचं मंदिर. खूप एकदम माझ्या उंची एवढी, माझ्यापेक्षा जास्त मोठी मूर्ती आहे. आणि तिकडे गदा पण ठेवली आहे साईडला आणि खूप छान आहे. चिराविटांच्या ह्याच्यामध्ये बांधलेले मंदिर आहे पूर्ण. हा लावून घे. ठीक आहे, आज आपण किल्ल्यात एंट्री करायची आहे. कुठून जायचं आहे रस्ता? रस्ता इथून आहे, डायरेक्ट दिसत नाही आपल्याला, पण आहे तो. हा आला किल्ल्याचा प्रवेशद्वार.
त्याच्यावर पाय नको.
हा ह्याच्यावरती पाय पाय का नसतो द्यायचा?
तो देव आहे,
काय आहे वरती देव आहे ना, त्यामुळे इथे.
देव आहे.
ठीक आहे, आपण जसं देवळात एंट्री करताना देवळात एंट्री करताना पाय देत नाही, त्याप्रमाणे तो म्हणला इथे पाय नाही द्यायचा. आता इथे इथे एक आणि इथे याला देवड्या म्हणतात, जे की किल्ल्यात कोणी बाहेरचे येणार असतील त्यांची चौकशी वगैरे ते व्हायची. आणि हा आहे किल्ला पूर्णगड. जास्त मोठा किल्ला नाही आहे, एक अर्धा एक तास तुम्हाला खूप होऊन जातो हा किल्ला बघायला. समोर समुद्र आहे, जसं आपल्या पालघरला शिरगावचा समुद्र आहे, समुद्राच्या किना किल्ला आहे समुद्राच्या किनारी, तसाच हा सेम आहे. आणि बाहेर समुद्र आहे. ठीक आहे, हा किल्ल्याचा कॅम्पस. आणि इथे मे बी सदर असू शकते. तिथे मोठं तुळशी वृंदावन आहे, इथे पण मोठा एरिया आहे. वरती आत्ताच्या बांधकामामधलं काहीतरी आहे आणि बाजूबाजूने सगळ्या पायऱ्या आहेत. आपल्याला वरती पण जाता येतं, वरून पूर्ण असा फेरा मारून रिटर्न येता येतं. आणि हे इथून आपल्याला दर्शन होतं समुद्राचं, अजस्त्र असा समुद्र.
तर हा आहे पूर्णगडचा समुद्र. मी पूर्णगड किल्ल्यावरून हा समुद्र बघतोय. ठीक आहे, एकदम स्वच्छ, खूप कुठेही काही कचरा नाही. माझा किल्ला काय येतात, बोटी पण येतात. ओके, इथे बोटी पण येतात आणि नुसत्या लाटा सगळीकडे जिथं दिसतंय तिथं नुसत्या लाटा आहेत. आणि हे बघा, हा एक किल्ल्याचा अजूनचा भाग. इथून ही पायऱ्यांवरती जी हिरवी झाडं वाढल्यात ना, त्यामुळे ते काळ्या दगडांमध्ये ते अतिशय खुलून दिसतं. आणि हे बघा, त्या काळातले जे आर्किटेक्चर होते त्यांची कलाकुसर. ठीक आहे, आणि ही परमनंटची आहे, कधीही न जाणारी. ठीक आहे, तिकडे सुरूच्या झाडांचं बन दिसतंय मोठं. ते काय आहे?
सुरू असते.
सुरूचे झाड आहेत ना, बरोबर. आपल्याला माहिती आहे थोडं, आपलं बालपण गेलंय समुद्रावर, त्यामुळे थोडीशी आयडिया आहे सुरूचे कशा असतात. गरमीनं हैराण झालं, खूप ऊन आहे इथं. एक बुरुज, हा दुसरा बुरुज, आणि त्या साईडला समोरून आहे तिसरा बुरुज. आणि दरवाजाजवळ तो तुम्ही बघितला गोमुखी दरवाजा आहे, जो की समोरून पाहिला असता दिसत नाही की तिथं दरवाजा आहे असं. ठीक आहे, आता या बीचला जायला रस्ता कुठून असतो? खालून आहे का? जातात का खाली? मी शांत राहिलो तर मला नुसता लाटांचा आवाज येतोय, फक्त लाटा, सगळीकडे लाटाच लाटा. या स्पॉटला बसून मी मागच्या वेळेला जेव्हा यांच्या शाळेत आलो होतो तेव्हा या स्पॉटला बसून एक फोटो काढला होता, तो अजून आहे माझ्याकडे. एकटाच होतो तेव्हा, सोबत कोण नव्हतं आणि खूप मजा आली होती. सो तुम्ही पूर्णगड किल्ल्याची माहिती काय आहे ते एकदा बघून घ्या, कारण मी काहीही पूर्वतयारी न करता ॲक्च्युली मी ते इथे इव्हेंटलाच थांबणार होतो, पण ते मॅडम म्हणाले की अजून दोन तास इथे बसण्यापेक्षा ते मंदिर आणि किल्ला बघून या, तर त्यामुळे मी ते किल्ला बघायला आलो. ठीक आहे, आणि नेटवर्क कमी आहे की मी आता लगेच नेटवर सर्च करून माहिती काढेन असं, आणि उगाच ते काहीतरी खोटं खोटं बोलण्यापेक्षा व्यवस्थित माहिती तुम्हीच काढून घ्या, त्यामुळे तुम्हाला जास्त नॉलेज आहे. हा किल्ला तुम्हाला जर पाहायचा असेल, झिरो क्राऊडेड किल्ला आहे. आता आपण किल्ल्यावर दोघंच आहे ना, इथे जास्त कोणी येतात? कधी येतात? बाहेरची लोक येतात फिरायला? ज्यांना ह्या जागेबद्दल माहिती आहे ते लोक इथे शक्यतो येतात, आणि ज्यांना याच्याबद्दल झिरो आयडिया आहे, झिरो आयडिया यासाठी की ही जागा फार कमी लोकांना माहिती आहे, कारण हा थोडासा आतमध्ये आहे. मेन रोड जरी असला तिथे तरी हा आत रोड आहे आणि थोडासा जंगलामध्ये असल्यामुळे दिसत नाही, पण तुम्ही नेटवर जर याची माहिती काढली तर तुम्हाला सर्व मिळून जाईल. सो तो तुम्हाला इथं शांततेत काही वेळ घालवायचा असेल तर नक्की येऊ शकता. किल्ला एक्सप्लोअर करायचा एका तासामध्ये. हा जो स्पेस आहे हा एवढा इथून हा असा इथपर्यंत, इथे आरामात तुम्ही बसू शकता.
समुद्राचा आनंद घेत, काही करायची गरज नाही. आणि फक्त हा किल्ला बघायला येत आहे तर किल्ला बघा, थोडंसं त्याचं पावित्र्य राखा. इथे येऊन काही टाइमपास फालतूगिरी करू नका, जेणेकरून परत गावातले तुम्हाला यायला बंदी करतील, अशा काही गोष्टी करू नका. ठीक आहे, कारण जे इथं राहतात ते त्याचं पावित्र्य जपतात. ठीक आहे, तुम्हाला इथं कुठे विमल दारूच्या बाटल्या असलं काही दिसणार नाही, कारण पूर्ण याचं पावित्र्य जपलेलं आहे. ठीक आहे, दरवाजे व्यवस्थित आहे, फक्त झाडं वाढल्यात, त्याशिवाय दुसरा काहीच कचरा नाही. त्यामुळं तुम्ही पण तेच करा, आपलं पावित्र्य जपा. आणि हा समोरचा व्ह्यू मला वाटतं इथून सनसेट किंवा सनराईज जे काय असेल ते बघायला खूप छान वाटत असेल, कारण आपण समुद्र नॉर्मली किनाऱ्यावरून बघतो. आता मी आलो येताना आरेवारे जवळून आलो, तिथेही मोठा समुद्र पाहिला रोडवरून गाडीवरून, त्याचे पण खूप शॉर्ट्स घेतले जे तुम्ही रीलला बघू शकता माझ्या. आणि आता हा जो बघतोय तो अथांग समुद्र पूर्ण पसरलेला, फक्त लाटांचा आवाज. सो आता व्हिडिओ थांबवतो. आम्ही थोडा काही गोष्टी स्वतःच्या डोळ्याने बघायच्या असतात, तर आम्ही आता किल्ला स्वतःच्या डोळ्यांनी बघतो. ठीक आहे, प्रत्येक ठिकाणी कॅमेरा घेऊन जाण्यापेक्षा स्वतः पण ते पाहिलेलं जास्त गरजेचं असतं, कारण ते शेवटपर्यंत टिकतं. ठीक आहे, त्यामुळे भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप घाईत झाला हा व्हिडिओ, एवढा घाईत नव्हता करायचा, पण ठीक आहे, काही प्रिपरेशन नसताना झाला आहे तर अपलोड करून देऊया, कारण आपले व्हिडिओ रॉच असतात, काय फार एडिटिंग नसतं, त्यामुळं जे काय आहे ते आपण अपलोड करून देऊया. ठीक आहे, तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब करा जमलं तर. Thank you.